नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या khandesh agro यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून. तर आजचा एकोणतीस नोव्हेंबरचा चाळीसगावचा बैल बाजारमध्ये आलो मित्रांनो. तर बघू शकता आपण अनवर शेट यांच्या दावणीवर आलो मित्रांनो. बघू शकता ही अनवर अरुण शेट यांची दावण बघू शकता आणि छोटू शेट यांची दावण मित्रांनो बघू शकता. तर आजचा बाजार थोडा मंद आहे, शांतता आहे बाजारामध्ये. तर हे बघू शकता अनवर शेट यांची दावण आहे. बाजारामध्ये एकदम शांतता आहे मित्रांनो, बघू शकता. सेबा दादा, काय काय किमतीचे बैल आहे थोडं सांगा तर.
बैल आहेत आपल्याकडे पन्नास पासून दीड लाखापर्यंत जोडी आहे.
दीड लाखापर्यंत बघू शकता मित्रांनो, पन्नास हजारापासून तर दीड लाखापर्यंत. एका एक यांचे किती सांगताय?
यांचे सांगतोय आपण दीड लाख सांगायला, यांचे एक लाख अकराला द्यायचे हे बी.
दीड लाख रुपये. एक लाख अकराला द्यायचे.
ही बी एक अकराला देऊन द्यायची.
हे पण एक एक लाख अकराला, एक लाख अकरा हजार.
हे बी दोन दोन दात मैसुरी,
दोन दोन दहा. त्यांचे किती सांगताय?
हे पंच्याहत्तरला देऊन द्यायचे, सत्तरला देऊन देऊ फायनल.
पंच्याहत्तरला देऊन द्यायचे फायनल सत्तरला. यांचे किती?
हे बी चार चार दात, हे बी चालू आहे गाड्या वगैरे सगळ्या काम.
गाड्या वगैरे चालेल मित्रांनो, चार चार दहा ते
हे आपल्याला फायनल पंच्याऐंशी हजार रुपयाला द्यायचे.
फायनल पंच्याऐंशी हजार रुपये. बघू शकता मित्रांनो, दोन दोन दहा ते काय करंटचे वासरे
त्याच्यानंतर हे बी दोन दोन आहे. हा एकदम करंटचे वासरे आहे, चांगले वासरे आहे, जातीवंत खिलारे.
किल्लार. बघू शकता मित्रांनो,
हे बी आपल्याला द्यायचे एक लाख अकराला सांगायला, दीड लाख रुपये.
दीड लाख रुपये, एक लाख अकराला द्यायचे मित्रांनो.
हे बी कामाचे बैल आहे गॅरंटी.
कामाची काही सहा सात दहा ते काय पंच्याण्णव हजार रुपयाला.
हा सहा सात आठ बैल आहे दोघं, पंच्याण्णव हजार रुपयाला हे बी बैल द्यायचे.
बघू शकता मित्रांनो,
हे बी गॅरंटेड बैल आहे.
पूर्ण गॅरंटी आहे कामाची मित्रांनो. इंजे इंजे का एक
दीड लाख रुपये सांगायला यांचे, एक अकराला देऊन द्यायचे. फायनल गिरेक आल्यावरती अजून प्रत्येक जोडींमध्ये आणि प्रत्येक सौद्यामध्ये कमी जास्त करतो आपण.
कमी जास्त होणार आहे.
आपल्याकडे दहा हजार पासून ते एक लाखापर्यंत एक बैल आहे आपल्याजवळ.
ते एकापर्यंत बैल बघू बघू शकता.
सगळ्या क्वालिटीचा क्वालिटीचा मार्केट एकदम हिशोबाची बी बैल आहे आपल्याकडे. आहे कोणता दादा?
अरे लेवा देवा ना बैल ते का सांगत अरे.
हे बी बैल आहे पंच्याहत्तरला द्यायची.
पंच्याहत्तरला. हे कसे दादाला?
पूर्ण कामाची गॅरंटी. एक सहा एक पूर्ण झाला, इकडचा तिकडचा सहा, पूर्ण गॅरंटी आहे.
सहा आहे का? पूर्ण गॅरंटी मित्रांनो.
हे दोन दात वासरू शर्यतीचा वासरू, दोघं खांदी पळतो वासरू.
शर्यतीचा आहे का?
आणि फक्त शर्यतीचा वासरू पन्नासला आहे आपल्याकडे, दोघी खांदी चालतो वासरू.
बघू शकता मित्रांनो, पन्नास येला, पन्नास हजार. दोघी कांद्या हा
हा त्याच्यानंतर हे बघा सत्तावीसला द्यायचा फक्त, फक्त सत्तावीस हजार रुपये.
बघू शकता सत्तावीसला. हा हा कसा आहे दादाला?
आदत आहे, आदत आहे.
आधात आहे का पूर्ण? हां
ही जोड आहे, ही जोड आदत आहे दोघं दातांना.
आधात आहे का ही?
ही जोडचे आपण मस्त काय बी सांगतो पासष्ट आणि मिसठ, फक्त आपल्याला हे साठ हजार रुपयाला द्यायचे.
साठ हजारला द्यायचं आहे. बघू शकता मित्रांनो, पंचावन्नला.
आणि गिरेक समोर आल्यावर फक्त पंचावन्नला देऊ.
समोर कमी कमी जास्त होईल बरं.
आणि व्यवहारात अजून कमी जास्त होईल. हे बी साठची जोड आहे, हा फक्त साठला.
साठला आहे का बी? साठला.
त्याच्यानंतर हे कामाची गॅरंटेड बैल आहे सहा सात आठ, यांची पूर्ण गॅरंटी राहील.
कामाचे काय?
बाई माणसाची कामाची सगळी गॅरंटी, पूर्ण गॅरंटी आपण घेऊन देऊ.
पूर्ण गॅरंटी मित्रांनो, बघू शकता कामाचे बैल आहे.
सहा सात आठ आणि प्लस बैल एकदम कमी किमतीत आहे, फक्त एकाहत्तर हजारला द्यायचे बैल.
कमी किमतीत एकाहत्तर हजार रुपये.
सहा सात आठ बैल आहे.
सहा सात आठ बैल.
कोणतीही बैलाची तुम्हाला वाटलं असेल का लईत बाबा लई किंमत सांगितली तर सांगायची किंमत वेगळी असते आणि व्यवहाराची किंमत ही वेगळी असते.
नाही नाही आणि बस वेगळे असते, बरोबर आहे.
समोर आल्यावर आपण व्यवहारात शंभर टक्के कमी जास्त करत असतो.
कमी जास्त झालं
जेवढी बी किमती सांगितली त्याच्यात प्रत्येक सौद्यामध्ये दोन पाच हजार रुपयाचा मान ठेवला जाईल शेतकऱ्याला.
मान ठेवला. ठीक, बघू शकता मित्रांनो, नक्की कॉन्टॅक्ट करा. अनवर शेठ यांच्या दावणीवर आलाय आपण.
अजून कमी किमतीचे बी बैल लागत असेल, वासरं आदत वासरं ते बी भेटतील. शर्यतीचे नंबराचे बैल आपल्याला पाहिजे तर नंबराचे बैल बी भेटतील.
शर्यतीचे भेटते
सगळाच माल बैल म्हणला तर जो बैल तुम्ही म्हणले तो बैल अवेलेबल करून देऊ आपण, काही टेन्शन नाही.
अवेलेबल. तर बघू शकता मित्रांनो, गॅरंटीचा माल आहे पूर्ण
दहा हजारापासून तर दहा लाखापर्यंत बैल भेटेल आपल्याकडे शंभर टक्के.
बैल. ठीक, नक्की कॉन्टॅक्ट करा मित्रांनो. बैल खरेदी करायला कोणती फसवणूक होणार नाही. एकदम बघू शकता पूर्ण दावण त्यांची. कॉन्टॅक्ट करा नक्की. इकडं व्यवहार चालू आहे, तर व्यवहार बघू आपण आता. इकडं शेतकरी आले, शेतकरी वाटतं या जोडीचा व्यवहार चालू आहे वाटतं,
हा कसोराच
द्या नोट द्या.
या जोडीचा व्यवहार चालू आहे वाटतं मित्रांनो, बघू शकता,
हा एक का एकसठ हजार.
एक ते म्हणू दे एकसष्ट हजार चाळीस हजार चाळीस हजार
बर, किती रुपयाला घेता मग? हा हा पंचावन्न हजार. चला बाकीचं बोलत बसायचं.
ते असं सांगत होता.
हम्म.
तो नाही, हेच बोलेले, हेच बोलेले ना, डबलच बोलेले, साडे
डबल नाही बोलेल.
बर
कुठं गेला तो पोरगा?
हा मी बोललो तिथं
हा
हा मग तो पाय विचार त्याला.
व्यवहार करा म्हटलं. मधला माणूस मधला माणूस काय म्हणतो, व्यवहार करा बा कुठं तरी.
बर, जाऊ द्या. ठेवायचा का इथं? तुम्ही सरळ माणसं आहे.
नाही ते नाही तिथं नाही तिथं तिथं नाही कशाला उगाच ते बी त्याला विचारून घेतो.
हा सरळ माणसं आहे. विचारून घ्या ना, विचारून घ्या.
बघू शकता मित्रांनो.
ले रो दिये तो वो आणू का जी, वो आणू का आणू दिये तो ले रो न छोड दे रो कसे ना आया then माने के
बोला काय बोलता?
बोल ना चाळीस
घेता कितीला?
एकेचाळीस हजार.
पंचावन्नला,
हा बोला ना असं तुम्ही
तर चोपन्नला,
बेचाळीसला
बरं बावन्नला,
बोला बेचाळीस हजार
बेचाळीस पंचेचाळीस आकले. घेता कितीला?
पंचेचाळीस नाही पंचेचाळीसला नाही द्यायचं बेचाळीस
बरं काय म्हणता?
पंचेचाळीस नाही ना बेचाळीस बेचाळीस बेचाळीस
तुमचे पंचेचाळीस जाऊ द्या आणि माझे बावन्न जाऊ द्या. बर चालेल, येऊ द्या येऊ द्या. ब्रेक आहे वारा.
येऊ दे येऊ दे बी आला तरी आम्ही घेतो त्याला.
हम्म
अरे बेचाळीस ना पंचेचाळीस ना सकाळचा एकला असता.
जाऊ दे तो नाही पास केला तरी आम्ही
वरे वरे बैला वर. अय दादा बाजूला वळ.
हॅलो.
तिथून आवाज द्यायचा.
हा ठीक आहे ना, देऊ ना आपण.
त्याला बोललं त्याला म्हणून असं घेणं पडेल. भूषणला मागच्या हप्त्याला द्यायला सांगले तुम्ही.
असं आहे का?
भूषणचा फोन आलता का?
हा नाही नाही.
बोला दादा.
घेता का? सत्तर सांगल. हा मी सत्तर सांगेल मग.
होऊन गेले. साडे साडे
फक्त खाऊन घ्या. ओढ रे ओढ ना बैला, ओढणार रे.
दे का दात, दे का.
ओढ बैला ओढ, ओढ बैला पुढं. जाऊ दे, जाऊ दे पुढं.
बघू शकता मित्रांनो, जोडी कामाची जोडी मित्रांनो, ही पूर्ण कामाची बैल आहे मित्रांनो.
कुठे पडली?
ही छोटू शेट यांची दावण आहे मित्रांनो, बघू शकता. छोटू शेटच्या दावणीवर आलो आपण आता. बाजार आज मंद आहे थोडा, गिऱ्हाईकच नाही म्हणजे. बाजारामध्ये शांतता आहे एकदम डायरेक्ट, बघू शकता शांतता आहे पूर्ण. सौदे पण दिसत नाही मला कुठे. बघू शकता एक सौदा चालू आहे. बघू शकता मित्रांनो, एक व्यवहार चालू आहे वाटतं.
नाव
निघते का नाही?
हो हो
पिशी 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 पिशी.
हा
पासष्ट हजार. बोला, कोण घेत आहे? कुठले भाऊ?
शेंदूर
शेंदूर.
त्यांचे पाहुणे आपले.
असं आहे का? पाहुणे आहे का? बरं, पाहुणे सगळे आपसाचे आणि त्यांना पिंटू दादा आलेले, आप्पा आलेले, बाळू आप्पा.
हा.
आणि दादा तुमचं नाव सांगा.
सुनील
सुरेश
सुरेश जगन्नाथ, सुरेश जगन्नाथ शिंदे, शेंदुर्णीचे, मालेगाव तालुका, मालेगाव, जिल्हा नाशिक.
सुरेश शिंदे, शेंदुर्णीचे, मालेगाव, नाशिक.
बरं, बोला बरं.
बोला बोला, तुम्ही व्यवस्थित व्यवस्थित सांगा.
बरं, तुम्ही बोला.
आपण नाव ठेवा ना काहीतरी, बाजारात आलोय आपण. मागू द्या कमी कमी
पस्तीस हजारला मागताय.
पस्तीस हजारला.
मागणारा यार होत सेठ.
असं आहे का?
हो बोला, ठेपा द्या तुम्ही.
बरं बरं बरं.
जास्ती बोलायचं कामच नका ठेवू.
नाही का?
हो, येस ना डायरेक्ट.
पहा बरं, आहे का शब्दाला किंमत ठेवशाल ना?
हिसाबात राहिले तर.
हा, फक्त बावन्न हजार रुपये किंमत आहे, फक्त बावन्न हजार रुपये,
बावन्न
दादा फक्त बघा.
बावन्न हजार रुपये. वर बैल
हा घ्या.
बावन्न हजार रुपये किंमत आहे मित्रांनो, बघू शकता बैल.
गावरान पेढा, गावरान गावरान पेढा दादा.
जोडी एक नंबर आहे मित्रांनो.
आणि गरीब राहते बाबा अण्णा.
बैल गरीब बाई पोरांना कोणालाही धरू.
मी काय म्हणतो, या ना तिकडे.
हा, सोबत जाऊ ना.
हा, ये यावर करून घेऊ.
हा.
काय अण्णा, काय करू?